श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आता माझं सर्व आटपलेलं आहे, 5:30 5:45 झाले, तर मी आता चालले खाली. खालती जाऊन जनावरांच्या इथलं लोटून वगैरे येईन. आणि आरू उशीर झाला खालीच आहे, तर आता आरूला पण घेऊन यायचं आहे. मग खालचं थोडं आवरते आणि मग आरूला सुद्धा घेऊन येते.
ही तर माहितीच आहे तुम्हाला, मी न्यू मेंबर आले म्हणून शॉर्ट टाकला होता. त्या शेळीला सुद्धा आमच्या आता पाळा झाले, ती शेळीच झाले. आता शेळीच्या पिल्लूला, शेळीला काय म्हणतात मला माहित नाही, पाटरू म्हणतात का कोकरू, पण शेळीच झाले. आणि आमची देशी गाय आहे, त्या देशी गायला सुद्धा आता दुसरं बाळ झालंय, खोंड झालं ह्या बारीने. आणि हा आमचा बंब्या आणि ह्या पोरी इथं खेळत होत्या. मी त्यांना हाक मारून आता बोलवले, चल म्हणून, आरूला वरती जायचंय म्हणून, लोटून झालेलं आहे म्हणून.
खेळ खेळ, जा ना आरू, खेळ ना.
आरू आणि आईला खेळत बसलेत खोंडासोबत. खोंड पण आता 2-3 दिवस झालं झाले. आणि मी आता आरूला घेऊन वरती चालले, तर आरूला अजून खेळायचं होतं, तिला काही वरती यायचं नव्हतं, ती काही वर येईना, मी येत नाही म्हणून रडायला लागले. तर तिला म्हटलं तुला यायचंय तेव्हा ये, मी जाते वर, म्हणून मी आले वर. आता वर आले तर मस्तपैकी फ्रेश होते, कारण की मला परत खाली जायचंय, लोटायचंय, म्हणून मी काही तोंड हातपाय धुतलंच नव्हतं. म्हटलं लोटून झाल्यानंतरच वर आल्यावर पुन्हा हातपाय तोंड व्यवस्थित धुता येईल, फ्रेश होता येईल, म्हणून मी तशीच गेली होती खाली. आणि आता येऊन मस्तपैकी फ्रेश झाली. मी इथे गादीवर हातरते तर आरू अजून माझ्याशी भांडते, मला खालीच जायचं होतं का, मला वर आणलं म्हणून मला खेळायचं अजून. पण तिची 2 दिवस झाली तब्येत ठीक नाही, म्हणून मी तिला वर घेऊन आली लगेच, कारण की आता संध्याकाळच्या टायमाला वारं गार सुटते आणि परत थंडीत अजून ताप यायला नको, म्हणून मी तिला वर घेऊन आली. तिला औषध पाजायचं होतं, कारण तिला रोज संध्याकाळच्या टायमालाच ताप यायला लागले, 2 दिवस झालं. आता तिला औषध पाजून तिला काहीतरी चारून घेते, कारण खायलाही मागत नाही, ताप आल्यामुळे ती खायलाही नको. मग तिला आता औषध पाजून झालेलं आहे आणि तिला थोडं खेळवत खेळवत इकडचं तिकडचं सांगून, असं झालं बघ, तसं झालं बघ, खाऊ नाही खाल्लं की चक्कर येते, हे असं तसं बोलून बोलून तिला खेळवत खेळवत थोडं आता चारायला लागले मी. मग आता ती थोडं खायला सुद्धा लागले. आता तिला चारून तिचा डॅडा येणार आहे, तर डॅडासोबत खेळणार आहे मला म्हटली. मग तिच्या डॅडासोबत ती खेळायला गेले बाहेर गॅलरीत खेळत बसले बाल्कनीत. आणि मी म्हटलं आता तिथं खेळते तोपर्यंत आपण भाजी नीट करावी, कारण की तिला शेपूची भाजी खायची म्हणत होती, मला शेपू लय आवडतो, म्हणून भाजी नीट करून ठेवली, म्हणजे सकाळच्याला तिला भाजी बनवता येईल शेपूची. आणि हे बाल्कनीमध्ये आहो आरू चांदण्याच्या ह्याच्यामध्ये खाली निवांत झोपलेत आणि मल्हार सुद्धा आलाय. तिघजण निवांत बाहेर असे झोपलेत गार वाऱ्याला, कारण की सकाळी ऊन असल्यामुळे ना उन्हाने सलापवरचं तापते आणि मग आतमध्ये खूप गरम होतं घरात. बाहेर बाल्कनीत झोपलं की खूप गार वारा येतो, म्हणून हे तिघं पण बाहेर गार ह्याच्यात झोपले. आणि आरुणी पण आता औषध पिल्यामुळे तिला गरम व्हायला लागले, त्यामुळे ती पण म्हणली मी डॅडासोबतच बाहेर झोपणार आहे. म्हशीला पण आमच्या रेडा झालेला आहे, म्हणून त्यामुळे घरचंच दूध आहे आणि घरच्या दुधाचंच मी तूप करते आता. आता फ्रीज नाही, फ्रीज होतं ते हॉटेलला ठेवल्यामुळे ना मी 2-3 दिवसाची साई आहे ती साठवते आणि तूप काढते. तर इथं मी खूप सोपी पद्धत सांगणार आहे तूप काढायची. हे मी माझ्या अनुभवावरनं सांगते. मलाही स्टार्टिंगला तूप काढायला पहिल्यांदा जेव्हा मी काढायचे तेव्हा मला जमतच नव्हतं, कारण मिक्सरच्या भांड्यावर काढताना ना ते पुन्हा नंतर ताकच होऊन जायचं, लस्सीच होऊन जायची, ते तूप काढायचं जमायचंच नाही. मग मी माझ्या पद्धतीने शिकत शिकत मी कसं काढायला लागले आणि व्यवस्थित कसं तूप यायला लागलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. 3 दिवसाची साय आहे, ते माझा छोटा डब्बा असतो जेवणाचा आपला टिफिन बॉक्स, त्या डब्या इतकी माझी साय झाली 3 दिवसाची. ती साय मी मिक्सरच्या भांड्यात काढली आणि त्याच्यामध्ये 3 चमचे पाणी ओतलं आणि तो डब्बा तो खंगाळला आणि ते पाणीसुद्धा मी मिक्सरच्या भांड्यात ओतलं आणि मिक्सरला लावलं. मिक्सरला लावताना ना ते मिक्सरमधलं सर्व बाहेर येऊ नये, सांडू नये म्हणून मी मिक्सरवर भांड्यावर कपडा टाकला आणि मग मिक्सर फिरवलं. त्यामुळे काही सांडलं तरी त्या कपड्याला लागतं, बाहेर कुठे सांडत नाही. मिक्सर मी 1 मिनिटाच्या आसपास फिरवला, म्हणजेच 50-60 सेकंद फिरवला पहिल्याच घेरवर आणि नंतर फिरवल्यानंतर ते मी मिक्सरचं भांडं काढलं आणि एका टोपामध्ये मी ते सर्व ओतलं मिक्सरच्या भांड्यातलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पण थोडंसं पाणी ओतलं आणि ते सर्व पाणी खंगावून त्या टोपामध्ये पुन्हा ओतलं. आणि माझ्याकडे रवी आहे, रवीच्या साहाय्याने मी पुन्हा ते थोडं म्हणजे ढवळलं ते, म्हणजे तूप काढायचं म्हणून ते लोणी काढायचं म्हणून मी पुन्हा ते ढवळलं आणि ढवळून झाल्यानंतर हळूहळू ती साई म्हणजे लोणी आहे ती बाहेर यायला लागली. आणि नुसतं मिक्सरच्या भांड्यावर मी करायची ना तर माझं ना पूर्ण पातळच होऊन जायचं, असं लस्सीसारखंच व्हायचं. मग ते लोणीच निघत नव्हती मिक्सरच्या भांड्यावर माझी तरी. तर मग मी म्हटलं तसं एकदा झाला प्रयोग केला तेव्हा आलं तूप काढायला, पण परत दुसऱ्या तिसऱ्यांदा मी करायला गेले तेव्हा माझं लोणीच निघत नव्हतं. तर माझ्याकडे रवीसुद्धा होती, मी म्हटलं ह्या बारीने थोडं मिक्सरवर फिरवते आणि पुन्हा रवीच्या साहाय्याने फिरवते. मग रवीच्या साहाय्याने फिरवल्यावर मला ना ते व्यवस्थित लोणी काढता यायला लागलं. थोडं मिक्सरच्या भांड्यावर फिरवून मला रवीच्या साहाय्याने फिरवलं ना पटकन एक ते 2 मिनिटाच्या आतच लोणी सेपरेट व्हायला लागतं. कारण की नुसतं तुम्ही रवीच्या साहाय्याने जरी लोणी काढायला लागलं ना त्याला 15-20 मिनिटं लागतात. आणि आपल्या आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये एवढा टाइम कोणालाच नसतो. भलेही चांगलं चुंगलं करायचं धरायचं म्हटलं तरीही सुद्धा एवढा टाइम नाही भेटत. मग मी आधी मिक्सरच्या भांड्याला लावून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्याला लावून झालं की रवीच्या साहाय्याने 2 मिनिटातच लोणी सेपरेट व्हायला लागते. आणि ही मी लोणी सेपरेट झाले ते एका डब्यात काढून ठेवते. म्हणजे ती लोणी आपल्याला ना 3 ते 4 वेळा धुवायचीच आहे, कारण की त्यामधला आंबटपणा निघून जाण्यासाठी आणि त्या म्हणजे लोणी व्यवस्थित स्वच्छ धुवून काढण्यासाठी आपल्याला 3, 4, 5 वेळा धुवायला लागणार आहे. त्याशिवाय ती लोणी मधलं पूर्ण आंबटपणा निघणार नाही. जे कोणी पहिल्यांदा तूप काढणार आहे ना, त्यांनी नक्की हीच प्रोसिजर फॉलो करा. कारण की आपण जेव्हा पहिल्यांदा करतो आणि तेव्हा आपल्याला काही चुकीचं होतं आपल्या हातून, तेव्हा आपला कॉन्फिडन्स लो होतो ना, आपण ते परत करायला नाही जात. मी पण थोडे दिवस तसंच केलं, पण पुन्हा पुन्हा मी नाही एवढं साय येते तर आपल्याला ती साय खाणं होत नाही आणि तूप शरीरासाठी कधीही चांगलं, मग आपण प्रयत्न करायलाच पाहिजे म्हणून मी हे प्रयत्न करत राहिली, तर त्यातनं मी शिकली. ज्यावेळी आपल्याला क्लिअर पाणी दिसलं ना, त्यावेळी आपण ते लोणी धुवायची बंद करायची आणि मग ते क्लिअर पाणी येऊसपर्यंत तरीही पण आपल्याला 4 वेळा धुवावं लागतं. ते चौथ्यांदा मी धुतलं तेव्हा ते क्लिअर पाणी दिसलं आणि मी ते लोणी धुवायची बंद केली आणि तोच टोप तसाच मी गॅसवर ठेवला, बारीक गॅसवर ठेवला आणि वितळण्यासाठी लोणी लोणी वितळताना ना तुम्ही त्यामध्ये ना एक लवंग घालू शकता किंवा लवंग नसेल तर तुम्ही तुळशीची पानं 2-3 घालू शकता किंवा तुळशीची पानं नाही काढायला संध्याकाळच्या टायमाला करणार नाही जमलं तर घरामध्ये खायचं पान असेल तर तेही सुद्धा तुम्ही टाकू शकता तूप काढताना. कारण की तूप काढताना लोणी कडवताना जर ह्या वस्तू टाकल्या तर लोणी तूप चांगलं कडलं जातं असं म्हणतात. त्यामुळे ह्या गोष्टी आपण टाकायच्या आहेत. खायचं पान असेल तर खायचं टाका, नसेल तर तुळशीची पानं तुम्ही सकाळी तोडून ठेवा, तुम्ही संध्याकाळी लोणी काढणार असाल तर, किंवा नाहीतर घरामध्ये मसाल्याच्या डब्यामध्ये लवंग असतोच एखादा, एखादा लवंग टाकायचा तरी तूप चांगलं कडलं जातं, छान वास येतो. आणि हे देशी घरातल्या गाईचं दूध आहे ना आणि त्याची साय आहे ना, तर असं तूप काढताना ना एवढा खमंग वास सुटला होता ना घरामध्ये, तुपाचा जो वास असतो ना ओरिजिनल तूप, तसा मस्तपैकी घरामध्ये खमंग वास सुटला होता सर्व घरात. स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही ना तूप कडवायला गॅसवर ठेवता ना, तर लोणी जेव्हा ती पातळ व्हायला लागते ना, तेव्हा ना स्टार्टिंगला ना खूप असे बबल्स वरपर्यंत येतात आणि ते आपण सारखे हलवायचे, तर हलवल्यामुळे ते पुन्हा खाली जाऊन बसतात, सेटल होतात बबल. आणि पूर्णपणे बबल सेटल झाले, ते पांढरं पांढरं पण थोडं थोडं दिसणारं असं पूर्ण शांत झालं आणि थोडा ब्राऊन कलर आला की म्हणजे त्याच्यामध्ये थोडे पार्टिकल्स पण असतात, म्हणजे व्हाईट कलरचे आपले ते ह्याच्यामध्ये दिसतात तुपामध्ये. तर ते जरा ब्राऊन कलर झाला की गॅस बंद करायचा आणि तूप जरा थंड झालं की तुम्ही तूप ज्या भांड्यात काढून ठेवता त्या भांड्यात तूप वतून ठेवायचं. आणि ही किटली दिसते त्या किटलीमध्ये जे तूप आहे ते मीच काढलेलं आहे. एवढी किटली झाली, ती किटली भरली होती, पण आरू काय गोड शिरा खात नाही वगैरे, शिरा बनवायचा म्हटला की मग तिच्यासाठी मी आम्हा दोघां तिघांसाठी पण चपातीलाच तूप लावते, चपातीला तूप लावूनच आम्ही खातो. आणि तिच्यासाठी काय भाजी बनवायची असेल तर तिला तुपामध्ये भाजीला फोडणी देते आणि बनवते. आरूला ना गोड आवडत नाही, त्यामुळे शिराही बनवला जात नाही आणि खीर वगैरे पण असं काही बनवलं जात नाही, तिला खात नाही म्हणून. नाही तर त्यामध्ये तूप घालून बनवलं की खूप छान होतं. मग काही नारळ वगैरे देवाला फोडले असेल तर ते नारळाचे लाडू वगैरे बनवताना तेवढं तूप घालते.
आणि बाकी कोणत्या गोष्टीला एवढं लागत नाही, काय पोळा बनवला तरच लागतात. तूपसुद्धा काढून झालं आणि आता उद्याच्यासाठी आहोंसाठी दही लावते. आरूसुद्धा दही चपाती खाते. मग दूध घरचंच असल्यामुळे रोज आता थोडं का होईना दही लावलं जातंय. आहो तर खाली जेवणार होते, आज काय कोंबडा कापल्या म्हणून ते खाली जेवायला गेले, तर माझ्यासाठी चपाती होती आणि सकाळचीच भाजी होती, तेच मी खाल्ली. आरुणी काय मगाशी 7:30 7:45च्या दरम्यान खाल्लं होतं, म्हणून ती काय आता खाणार नाही. मग तिला झोपताना थोडं दूध पाजणार आहे. आणि आता सर्व कामं पण झाले, तर हिला मॅडमला रोज माझ्यासोबत खेळायचं असतं आणि मलाही तिच्यासोबत खेळायला खूप आवडतं. दिवसभर नाही टाईम भेटत, म्हणून तिला संध्याकाळी ना घोडा घोडा आणि कांदा बटाटा करायला खूप आवडतं. तर ती मला म्हणत असते, मला कांदा बटाटा खेळव आणि घोडा घोडा खेळव, मग मी झोपते. त्यामुळे रोज तिच्यासाठी थोडा वेळ खेळायचं असतं, कांदा बटाटा घोडा घोडा, मग ती शांतपणे झोपते, मग हट्ट करत नाही आणि तिलाही बरं वाटतं की आई माझ्यासोबत खेळते आणि मला सुद्धा छान वाटतं तिच्यासोबत टाइम घालवायला, खेळायला. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब
करायला विसरू नका. आणि आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.